प्ले कर. थांब थांब, बंद कर. अशा प्रकारे सर्व धिरडे करून घ्यायचे आहे आणि मी तुम्हाला ताट सजून दाखवणार आहे. ते पहा, आता मी धिरडे उलटून घेणार आहे. खूप आसान आहे हे, काय तुटत नाहीत काय नाही, मस्त असे एखाद्या याच्यावणी होतात, कोणीही करू शकते. एकदा करून पहा तुम्ही, खूप खायला पण छान लागते, तुटत नाही काय नाही, ह्याचं काही टेन्शन नाही. आपलं ताट तयार झालं आणि पहा तुम्ही, खूप सुंदर असे तयार झालेत गरम गरम असे धिरडे. पहा खूप मस्त झाले असे, काही नाही. आणि हे असं तोडून हे असं खायचं. बघा एकदा करून पदार्थ हे. प्लीज कमेंट करा आवडल्यास. Thank you.